राहुल गांधींच्या आरोपांना फडणवीस यांनी उत्तर दिलंय. कधीपर्यंत हवेत तीर मारणार, मुख्यमंत्री फडणवीस यांनी हा खोचक सवाल केलाय. राहुल गांधींच्या आरोपांना एक्स पोस्ट करत हे उत्तर दिलंय. कधीपर्यंत हवेत तीर मारणार असा सवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींना उद्देशून केला. राहुल गांधी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघाबाबत काही सवाल उपस्थित केले होते आणि निवडणूक प्रक्रियेवरच एक प्रकारे प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता आणि याच आरोपांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. कधीपर्यंत तुम्ही हवेत तीर मारणार असा सवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांना केला आहे. राहुल गांधींच्या आरोपांना देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. झूट बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो असं ट्विट केलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. आणखी काय म्हटलंय ट्विटमध्ये, तर मान्य आहे की महाराष्ट्रातील दारुण पराभवाची तुमची वेदना वाढत चालली आहे, पण असं किती काळ हवेत तीर सोडत राहणार आहात? पोस्ट करण्यापूर्वी तुमच्या पक्षातील अस्लम शेख, विकास ठाकरे, नितीन राऊत यांच्याशी बोलायचं होतं. काँग्रेसमधील संवादाचा अभाव इतक्या उघडपणे दिसून आला नसता. तर मुख्यमंत्र्यांनी ज्या आरोपांना उत्तर दिलंय ते राहुल गांधी यांनी आरोप नेमके काय केले होते तेही पाहूयात. फडणवीसांच्या मतदारसंघात 5 महिन्यात 8% मतदार वाढले. काही बूथवर 5 ते 20% मतदार वाढले. बीएलओनी अज्ञात व्यक्तींनी मत दिल्याचं नोंदवलं. निवडणूक आयोग गप्प आहे की यात सहभागी? ही एक प्रकारची मत चोरीच आहे, म्हणून आमची सीसीटीव्ही फुटेजची मागणी आहे. आम्ही मागणी करताच नियमात फेरफार केली असाही गंभीर आरोप राहुल गांधींनी केला आहे. तर राहुल गांधींना उत्तर सुद्धा देण्यात आलंय, ते काय पाहूयात. महाराष्ट्रात 25 पेक्षा जास्त मतदारसंघात 8% जास्त मतदार वाढले.
अनेक ठिकाणी काँग्रेसने विजय मिळवला आहे. पश्चिम नागपूर मतदारसंघात 7% मतदार वाढले. काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरेंनी ही निवडणूक जिंकली. उत्तर नागपुरात 7% मतदार वाढले. काँग्रेसचे उमेदवार नितीन राऊत विजयी झाले. मालाड पश्चिममध्ये 11% मतदार वाढले आणि तिथे काँग्रेसचे अस्लम शेख विजयी झाले. तर मुंब्रा इथे 9% मतदार वाढले आहेत आणि तिथे शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड विजयी झाले. तर आरोप करायला अक्कल लागत नाही, प्रवीण दरेकर यांनी राहुल गांधींवर हल्लाबोल केलाय. प्रवीण दरेकरांनी राहुल गांधींवर टीका केलेली आहे. आरोप करायला अक्कल लागत नाही असं प्रवीण दरेकर म्हणाले.
आरोप करायला काय फार अक्कल लागत नाहीये. बरं, राहुल गांधींना अलीकडच्या काळात देशाच्या राजकारणात सिरियस घेत नाहीत. याचं कारण ते राजकारणच गांभीर्यानं करत नाहीत. पार्ट टाइम जसं असतं तसं परदेशात फिरायला जातात, एखाद दोन दिवस देशात येतात, अशाच प्रकारचे काहीतरी वक्तव्य करायचे, संशय व्यक्त करायचा, खळबळजनक बोलायचं आणि राजकारण करायचं, हा त्यांचा हे सुरू झालेला आहे.
राहुल गांधी यापूर्वी देखील अनेक वेळा निवडणूक आयोगावर त्यांनी आरोप केलेले आहेत, EVMवर आरोप केलेले आहेत. खरं म्हणजे विरोधी पक्षनेता असताना अशा प्रकारच्या आरोपाचा आरोप करणं हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ते जेव्हा कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये जिंकले किंवा त्यावेळेस त्यांनी निवडणूक आयोग किंवा EVMवर आरोप केले नाहीत. राहुल गांधी यापूर्वी देखील अनेक वेळा निवडणूक आयोगावर त्यांनी आरोप केलेले आहेत, EVMवर आरोप केलेले आहेत. खरं म्हणजे विरोधी पक्षनेता असताना अशा प्रकारच्या आरोपाचा आरोप करणं हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ते जेव्हा कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये जिंकले किंवा त्यावेळेस त्यांनी निवडणूक आयोग किंवा EVMवर आरोप केले नाहीत.
बद्दल आपल्याला आता चर्चा करायची आहे. या चर्चेत सहभागी होण्यासाठी आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार विकास वैद्य, त्याचबरोबर भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन आहेत आणि काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार सुद्धा आता आपल्या सोबत आहेत. सुरुवातीला आपण सगळ्यात आधी हनुमंत पवार यांच्याकडे जाऊयात, काँग्रेस प्रवक्ते हनुमंत पवारजी. आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय उत्तर दिली ते बघितलं आहे. त्यांनी नागपुरातल्याच दोन मतदारसंघांचा हवाला दिलेला आहे, जिथे नितीन राऊत आहेत आणि त्याचबरोबर विकास ठाकरे सुद्धा आहेत आणि तिथे सुद्धा 7% मतं वाढलेली आहेत. मग या मतदारसंघांना एक न्याय आणि मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघाला एक न्याय असं का?
सौरभजी, साधा प्रश्न आपण समजून घेऊया की ज्या मतदारसंघामध्ये देवेंद्रजींनी निवडणूक जिंकली असा त्यांचा दावा आहे, त्या मतदारसंघामधल्या निवडणूक प्रक्रियेवर आणि निकालावर आक्षेप देणारी पत्र, पहिलं पत्र डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आमचे तिथले उमेदवार त्यांनी निवडणूक आयोगाला लिहिलं. हे डिसेंबर महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आक्षेप आहेत त्यातला पहिला आक्षेप असा होता की 1 आणि 2 अशा मतदार नोंदणीमध्ये कितीतरी असे मोबाईल नंबर आहेत की ज्याच्यावर 100 पेक्षा जास्त मतदाराची नोंदणी झाली. आता माझ्याकडे ती कागद आहे, ती यादी आहे, मी तुम्हालाही ती पाठवू शकतो की एकच नंबर आहे, 40-42 मतदाराची नोंदणी आहे. याच्यावर आक्षेप आमच्या उमेदवारांनी डिसेंबर महिन्यात पत्र लिहून निवडणूक आयोगाकडे नोंदवला. दुसरी मागणी अशी केली की 17A नावाचा जो फॉर्म आहे, जो मतदान प्रक्रियेमध्ये पारदर्शकता सिद्ध करण्यासाठी सर्वात मोठा पुरावा असतो, तो 17A number form मध्ये मतदार आला तिथं त्याचा अनुक्रमांक, त्याचा मतदार यादीमधला नंबर, त्याचं नाव, त्याचा पत्ता आणि त्याची स्वाक्षरी असते, मग तो मतदानाला जातो. तो 17 नंबर फॉर्म आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये मागितला, निवडणूक आयोगाला पत्र लिहून मागितला. आणि तिसरी मागणी आमची अशी होती की जो निवडणूक आयोगाकडे जे CCTV footage होतं ते आम्हाला देण्यात यावं. आता जर इतका भारतीय जनता पक्षाला देवेंद्रजींना त्यांच्या विजयावर अभिमान आहे, त्यांचा विजय खरा आहे, सत्य आहे, त्यांच्या कामाचा विजय आहे, तर या तीन गोष्टी निवडणूक आयोगानं लपवून ठेवण्याचं कारण काय? लपवून ठेवले हे मी अतिशय जबाबदारीनं सौरभजी सांगतो. त्याचं कारण डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही या तीन गोष्टी निवडणूक आयोगाला मागितल्या. जानेवारी महिन्याच्या शेवटापर्यंत निवडणूक आयोगानं आम्हाला काहीही उत्तर दिलं नाही, पत्र नाही, बोलावलं नाही, चर्चा केली नाही, ना आमच्या आक्षेपाला काय उत्तर दिलं. नंतर जानेवारी महिन्याच्या एंडिंगला आम्ही उच्च न्यायालयात गेलो, आमचे उमेदवार याचिका दाखल केली आणि उच्च न्यायालयात गेल्यानंतर आता मे महिना उजाडल्यानंतर आम्हाला निवडणूक आयोगाकडून उत्तर आलं आमच्या उमेदवाराला की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे म्हणून आम्ही माहिती देऊ शकत नाही. डिसेंबर ते जानेवारी या एका महिन्यामध्ये एका विधानसभा मतदारसंघातलं CCTV footage, 17A form आणि मतदानाच्या नोंदणी झालेले आक्षेप याच्यावर निवडणूक आयोग कोणाच्या दबावाखाली बोलला नसेल? देवेंद्रजी म्हणाले ना, झूट बोले कौवा काटे, किती दिवस तुमचा विजय तुम्ही खोटा विजय खरा म्हणून मिरवणार आहात, असा प्रश्न मी या चर्चेच्या निमित्तानं उपस्थित करतो.
नवनाथ बन, हनुमंत पवारांनी काय मुद्दे उपस्थित केले आहेत ते तुम्हाला पटतायत, त्याची उत्तर आहेत तुमच्याकडे?
सौरभजी, नाच न जाए नाच न जाने अंगन तेडा अशा पद्धतीची अवस्था काँग्रेसची आणि राहुल गांधींची झालेली आहे. येत्या काही दिवसांमध्ये बिहार विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला आणि राहुल गांधींना आपला पराभव दिसतो. त्यासाठी वातावरण निर्मिती म्हणून निवडणूक आयोग, EVM, मतदाराने वाढलेले मतदार अशा पद्धतीच्या याच्यावर खापर फोडण्याची तयारी राहुल गांधींची आहे.
मोबाईल हे कर ना, फ्लाईट मोड टाक ना.
आतापर्यंत जवळपास 30 निवडणुकांमध्ये राहुल गांधींचं आणि काँग्रेसचं नेतृत्व पूर्णपणे अपयशी
फ्लाईट मोड नाही पडला ना तो.
ठीक आहे.
झालंय. आता पुढची वेळ आहे,
हॅलो,
हम्म
त्यामुळे त्याआधीच बचावात्मक धोरण म्हणून निवडणूक आयोगाला आणि मतदार यादी कशा पद्धतीनं वेगळी आहे, मतदार कसे वाढतात अशा पद्धतीचा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न
आवाज येतोय सर तुम्हाला? हॅलो,
हम्म
दुर्दैवाने काँग्रेस करतायत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे सौरभजी, तुम्ही मतदान करता, मी मतदान करतो, हनुमंत पवारजी मतदान करता.
हॅलो,
आपण जेव्हा बूथवर जातो तेव्हा बूथवर प्रत्येक पक्षाचा, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, तिथं समाजवादी पक्षाचा उमेदवार असेल तर तिथं, किंवा अपक्ष उमेदवार असेल तरीही त्याचा एक प्रतिनिधी तिथे असतो.
हम्म
तुम्हाला संबंधित उमेदवाराचा I card, verification अशी सगळी प्रक्रिया या बूथ प्रमुख, बूथच्या कार्यकर्त्यांकडूनच पुढे होते
का कॅमेरा घेऊन फिरू आता माझ्या मागे?
ठीक आहे,
आणि त्याच्यानंतर आपण मतदानाचा हक्क बजावतो. एवढी पारदर्शक पद्धत भारतामध्ये असताना अशा पद्धतीचा धादांत खोटा आरोप केला जातोय, फक्त त्यांना नरेटिव्ह सेट करायचंय.
ठीक आहे, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
सौरभ.
नवनाथ, मी परत तुमच्याकडे येतो. आपल्यासोबत विकास वैद्य सुद्धा आहेत, ज्येष्ठ पत्रकार. विकास सर, राहुल गांधींनी जे आरोप केले आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी आकडेवारी सकट जे उत्तर दिले ते तुम्हाला पटतंय का?
मुळात आपण एक बघितलं पाहिजे की राहुल गांधींनी केवळ देवेंद्र फडणवीसांच्याच मतदारसंघावर आरोप केलेले आहेत.
हम्म
नंतर त्यांनी इतर मतदारसंघाबद्दल देखील ते बोलले, पण याच्यात उत्तर दडलेलं आहे की दक्षिण पश्चिम मध्ये ज्या हिरिरीने मतदान झालं किंवा जी काही मतदानाची टक्केवारी वाढली त्यातलं एक गमक हे आहे की आपला नेता हा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आहे, हा जो उत्साह साधारणपणे सगळ्या मतदारांमध्ये होता.
हम्म
पण आपण जर आकडेवारीकडे एक नजर टाकली तर मी एक 2 मिनिटात आपल्याला एक 4-5 मतदारसंघांचं फक्त नागपूर जिल्ह्याच्या मतदारसंघाचं वाचून दाखवतो की जी एक पहिली मला सांगायची आहे की महिलांची संख्या, म्हणजे पूर्वी असं होतं की महिलांची संख्या नोंदणी फार जास्त वाढली, पण महिला मतदान करण्यासाठी तेवढ्या हिरिरीने यायच्या नाही. पण आता असं झालेलं आहे की महिलांनी ज्या प्रमाणात नोंदणी केली त्या प्रमाणात त्यांनी मतदान देखील केलेलं आहे. याचं कारण सर्वात महत्त्वाचं लाडली बहीण योजना जी आहे त्याचा मोह हा प्रत्येक महिलेला झाला.
हम्म
त्याच्यामुळे महिलांचं मतदान जर आपण, मी तुम्हाला एक 2 मिनिटात आकडेवारी वाचून दाखवतो. आपण जर दक्षिण पश्चिमकडे बघितलं, जो देवेंद्र फडणवीस यांचा मतदारसंघ होता त्याच्यामध्ये पुरुषांचं मतदान जे आहे ते 3.52% ते वाढलेलं आहे आणि महिलांचं 5.96. आता नितीन राऊत जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते नितीन राऊत यांच्या मतदारसंघामध्ये 5.88नी पुरुषांची मतदारसंख्या वाढलेली आहे आणि महिलांची संख्या 8.79नी वाढलेली आहे. म्हणजे जी जवळजवळ 3%नी, 3-3.5%नी ही देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघापेक्षा जास्त आहे. विकास ठाकरे जे आहे, विकास ठाकरे हे पश्चिम मतदारसंघातून उभे होते, त्यांच्या इथे देखील 4.75नी पुरुषांची मतदारसंख्या वाढलेली आहे, 8.42 एवढी त्यांची महिलांची संख्या वाढलेली आहे. तर ही जर आकडेवारीकडे आपण जर बघितलं तर आपण बघा की मतदार संख्या जी वाढलेली आहे ती त्यांच्याकडे लोकसभेच्या निवडणुकानंतर विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशनला सरकारने जाऊन विचारलं होतं की ही मतदान संख्या का बरं कमी झाली लोकसभेमध्ये. त्याच्यामुळे खूप अग्रेसिव्हली लोकांनी रजिस्ट्रेशन केलं. माझी माहिती आहे ती साधारण 40 लाखापेक्षा जास्त महिला यांनी नोंदणी त्या याच्यामध्ये केलेली आहे, ज्यांची संख्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला दिसते आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा जो आरोप आपण म्हणतो आहे की हा जो आरोप एकंदरीत केलेला आहे, या आरोपामध्ये तसं तथ्य मला दिसत नाही टेक्निकली, कारण जी मतदान संख्या या जे भाजपने देखील अग्रेसिव्हली ज्या पद्धतीने हे इलेक्शन पाहिलं, आपण बघा महाराष्ट्रामध्ये बाहेरच्या राज्यातले भाजपचे 30,000 पदाधिकारी या ठिकाणी सम्मिलित झाले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने या याच्यामध्ये आलेले होते आणि या सगळ्यांनी सगळ्या वोटर्सना वेगवेगळ्या पद्धतीने अपील केलं प्रशासनासोबत. आणि कुठल्याही माणसानी की तुम्ही भाजपसाठी मतदान करा म्हणून तुम्हाला याच्यामध्ये वाढ करायची आहे असं अजिबात म्हटलेलं नाहीये. कदाचित जे भाजपचे वोटर्स नसतील त्यांनी देखील संख्या आहे. त्याच्यामुळे ही संख्या वाढण्याचं जे महत्वाचं कारण एक होतं की मी मगाशी जे म्हटलं की लाडकी बहीण योजना, मी आताच तुम्हाला आकडेवारी वाचून दाखवली, जवळजवळ पुरुषांच्या मतदारसंख्येच्या डबल दुपटीने ही महिलांची मतदारसंख्या वाढलेली आहे. आणि महिलांनी नुसती नोंदणी केली नाही, त्यांनी खरोखर त्याच्यामध्ये मतदान केलं. त्याच्यामुळे हा जो आपण आकडेवारीचा भाग जर बघितला, या आकडेवारीकडे आपण दुर्लक्ष करणं योग्य होणार नाही. आपल्याला ही आकडेवारी निश्चितपणे लक्षात घ्यावी लागेल. आणि अनेक ठिकाणी अनेक फोरमवर काँग्रेसनी हे म्हटलं की या ठिकाणी पारदर्शिता जी आहे, म्हणजे आपल्याला माहित असेल की प्राईम मिनिस्टर मोदी नंतर एक युनियन मिनिस्टर असतात गृहमंत्री आणि एक विरोधी पक्षनेते, या तिघांनी मिळून चीफ इलेक्शन कमिशनरची नेमणूक केलेली आहे.
ठीक आहे.
दुर्दैवाने त्यातून राहुल गांधींनी त्या ठिकाणी बायकॉट केला होतं, त्यांनी काहीतरी एक नाराजी व्यक्त करून. तर मला असं वाटतं की इव्हन डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशनवर देखील जे आरोप होतात आहे की बीएलओ त्यांनी 4% पेक्षा जर जास्त वोटर संख्या वाढली तर त्याची बीएलओ किंवा एआरओच्या माध्यमातून त्याची चौकशी करायला पाहिजे. ऍडमिनिस्ट्रेशन म्हणतं की ही चौकशी आम्ही केलेली आहे. त्याच्या मला वाटतं की हा वादंग जो हा करतो आहे हा मला कुठल्याही राजकीय पक्षाची बाजू घ्यायची नाहीये, पण हा कुठलाही आरोप करताना माझ्या मते ही आकडेवारी जी आहे या आकडेवारीकडे आपण एक डोळसपणे बघितलं पाहिजे.
ठीक आहे, बरोबर. आणि याच आकडेवारीबद्दल प्रश्न विचारण्यासाठी आपण हनुमंत पवारांकडे जाऊयात. हनुमंत पवारजी, वैद्य सरांचा मुद्दा तुम्ही ऐकला आहे. त्यांनी दोन मतदारसंघांची महिला मतदारांची टक्के किती वाढले या संदर्भातली आकडेवारी दिलेली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात महिला मतदारांची आकडेवारी जितक्या टक्क्यांनी वाढली नाही त्याहून जास्त पटीनं ती नितीन राऊत आणि विकास ठाकरे यांच्या मतदारसंघात वाढलेली आहे. त्यामुळे राहुल गांधींनी थोडं अभ्यासपूर्वक हे आरोप करायला हवे होते का आकडेवारी चुकली आहे?
सौरभजी, वैद्य सर ज्येष्ठ आहेत, पण नम्रपणे निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्ही रोज असतो म्हणून काही गोष्टी त्यांच्या बोलण्यात मला विसंगती जाणवली, तेवढ्या मी चॅनलच्या माध्यमातून ठेवू इच्छितो.
ठीक आहे, हां,
त्यातली पहिली विसंगती वैद्य सर अशी आहे की लाडक्या बहिणीला निवडणुकीच्या मतदानाची नोंदणी त्यांनी केली असं जे तुम्ही ठासून सांगताय आणि बीजेपी कडून सांगितलं जातं ते साफ चुकीचं आहे, धुळफेक आहे. कारण कोणत्याही लाडक्या बहीण अशी नव्हती की जिचं मतदार यादीमध्ये नाव नाही आणि तिची 18 वर्ष पूर्ण झाली म्हणून तिनं लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आणि पैसे घेतले. मतदार याद्यामध्ये असलेल्या लाडक्या बहिणी होत्या, हे पहिलं तुम्ही समजून घ्या. लाडकी बहीण योजना लावली म्हणून त्यांनी मतदार यादीत नाव समाविष्ट केलं असं जे चित्र उपस्थित केलं जातं ते साफ चुकीचं आहे. एक. दोन, नवीन मतदार यादीमध्ये बीएलओ ला कायद्यानं बंधनकारक आहे की एखादा मतदार जर तिथं नोंदवला जात असेल तर त्याची घराच्या पत्त्याची पडताळणी ही फिजिकल व्हिजिट देऊन करावी लागते आणि त्याचा रिपोर्ट द्यावा लागतो. जर मतदान वाढले, ते मतदान कोणाला झालं काय झालं बाजूला ठेवा, पण वाढलेल्या मतदानाच्या बीएलओ रिपोर्टचा फिजिकल व्हिजिट केलेल्या रिपोर्टची मागणी केल्यानंतर ते दडवून ठेवण्याचं कारण काय? का नाही ते समोर ठेवायचं बीएलओचा रिपोर्ट? आणि दुसरी एक धुळफेक अशी आहे की राहुलजींनी बहिष्कार घातला असं तुम्ही अर्धसत्य सांगताय वैद्य सर. सरन्यायाधीशांना निवडणूक आयुक्ताच्या नेमणुकीमधून बाहेर काढण्याचा कायदा केल्यानंतर त्या निवडणूक आयोग नेमण्याच्या प्रक्रियेला काय अर्थ राहिला होता? सरन्यायाधीश असं काय बायस्ड वागले होते? सरन्यायाधीशाला निवडणूक आयोगाच्या आयुक्ताच्या नेमणुकीतून बाहेर काढण्यासाठी सरकारनं काय व्हॅलिड कारण त्यावेळेस दिलं होतं का आता आहे? त्यामुळं बीएलओ चे रिपोर्ट लपवून ठेवणे, नवीन मतदाराची नोंदणी एकाच नंबरवर 150-150 200-200 करणे, 45 दिवसाच्या आत सीसीटीव्ही फुटेज नष्ट करणे, जर महिलांनी मतदान केलंय असा दावा आहे किंवा मतदान झालंय असा दावा आहे तर त्याचं सीसीटीव्ही फुटेज महाराष्ट्रासमोर, नागपूरकरांसमोर आणि जगासमोर भारतीय जनता पक्षानं मांडण्यासाठी पुढाकार घ्यावा. निवडणूक आयोगाच्या सोबत, आमच्या सोबत चालावं, आमच्या पुढे चालावं आणि सांगावं की आम्हाला विजय मिळाला पण काँग्रेसवाले आक्षेप देत आहेत, 17A form आम्ही देतो, फुटेज आम्ही देतो, बीएलओ चे रिपोर्ट आम्ही देतो. रिपोर्ट लपवायचे, फुटेज नष्ट करायचं, 17A form तुम्ही देणार नाही, बीएलओच्या व्हिजिटचे फॉर्म तुम्ही आम्हाला देणार नाही आणि परत निवडणूक आयुक्ताला नेमण्यामध्ये सुद्धा तुम्ही सरन्यायाधीशाला बाजूला काढणार आणि तरी मतदान वाढलं आणि बीजेपी जिंकला असं म्हणत असाल तर लोक आता शाणी आहेत, ही धुळफेक चालणार नाही.
ठीक आहे. हनुमंत पवारांचाच मुद्दा घेऊन मी नवनाथ बन यांच्याकडे जातो. नवनाथ बन, हनुमंत पवार आणि आता राहुल गांधींनी जे आरोप केले त्याबद्दल समजा आपण बोलतोय आणि त्याचबरोबर त्याला ॲडिशनली आता काही हनुमंत पवारांनी सुद्धा मुद्दे मांडलेले आहेत. बीएलओचे रिपोर्ट असतील किंवा त्याचबरोबर सीसीटीव्ही फुटेज असेल निवडणूक आयोगाकडचं, ते पुढे का आणलं जात नाहीत? म्हणजे हा सूर्य आणि हा जयद्रथ का केलं जात नाही निवडणूक आयोगाकडनं? त्याच्यामुळे हा सगळा संभ्रम निर्माण होतोय.
सौरभजी, एक लोकशाहीमध्ये एक बेसिक प्रणाली आहे, बेसिक तत्व आहे, ते म्हणजे मतदान हे गोपनीय असतं.
हम्म हम्म हम्म
जर ते गोपनीय असेल तर एखाद्या बूथवरचं सीसीटीव्ही फुटेज देऊन मग या ठिकाणच्या 100% लोकांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं अशा पद्धतीचा जर कोणी हे करत असेल आणि त्यातून त्या मतदारांना त्रास झाला तर त्याबद्दल काय करायचं? त्यामुळं सीसीटीव्ही हे अतिशय गोपनीय असतं, कारण एखाद्या मतदारसंघात खरंच 100% भारतीय जनता पार्टीला बूथमध्ये 100% भाजपाला मतदान होऊ शकतं आणि त्या ठिकाणचं सीसीटीव्ही काँग्रेसच्या हाती लागलं तर तिथल्या मतदारांना देखील त्रास होऊ शकतो. सीसीटीव्ही फुटेज देणं हे कायद्याने बंधनकारक नाही, कारण कायद्यामध्ये त्याबद्दलची तरतूद नाही. तरी देखील 45 दिवस एखादी केस कोर्टामध्ये गेली तर 45 दिवसापर्यंत सीसीटीव्ही फुटेज आपल्याला स्टोअर करता येतं आणि ती कोर्टात केस गेली तर कोर्टचा केस निकालात लागेपर्यंत अशा पद्धतीचं सीसीटीव्ही फुटेज प्रिझर्व्ह केलं जाईल असं निवडणूक आयोगाने वेळोवेळी स्पष्ट केलं. परंतु आपल्याला निवडणूक आयोगाचं ऐकूनच घ्यायचं नाहीये, कारण आपल्याला आपला पराभव झाला हे फक्त निवडणूक आयोगामुळे झाला अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. दुसरी गोष्ट, हनुमंत पवार यांनी जे मुद्दे मांडले की आम्ही अशा पद्धतीच्या सगळ्या मागण्या केल्या, म्हणजे जर का नितीन राऊत असतील, विकास ठाकरे असतील, बापूसाहेब पठारे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, या सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये देखील अशाच पद्धतीनं मतदानाची टक्केवारी वाढली का? कारण जवळपास 40 मतदारसंघ आहेत जिथं महाविकास आघाडीचे नेते देखील निवडून आलेले आहेत.
हम्म
अशा मतदारसंघामध्ये देखील लोकसभा आणि विधानसभा या दरम्यानमध्ये मतदारांची संख्या वाढलेली आहे. त्याचं कारण आहे की आपल्याकडे नवमतदार मोठ्या प्रमाणात येतात आणि मगाशी वैद्य सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की मतदानाची टक्केवारी वाढावी, लोकसभेला महाराष्ट्रामध्ये आणि खास करून विदर्भामध्ये आपण बघितलं होतो की खूप कमी प्रमाणामध्ये मतदान झालं. त्यानंतर प्रशासनानं देखील मोठ्या प्रमाणात एक मोहीम चालवली आणि जास्तीत जास्त लोक मतदानाकडे यावे आणि मतदानाची टक्केवारी वाढावी, जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं यासाठी निवडणूक आयोग, राज्य सरकार आणि भारतीय जनता पार्टी सारख्या सगळ्याच पक्षांनी प्रयत्न केले होते. त्यातून नवमतदारांची संख्या देखील वाढवली. तुम्हाला आठवत असेल तर भारतीय जनता पार्टीने नवमतदार नोंदणीसाठी जवळपास 3 महिने अभियान राबवलं होतं आणि या 3 महिन्याच्या अभियानातून आम्ही मतदार नोंदणी वाढवली.
हम्म
त्या काळामध्ये काँग्रेस अतिशय ओव्हर कॉन्फिडन्स होतं, त्यांना वाटलं होतं की महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येणार आहे. काँग्रेस हे लोकांमध्ये जात नाही, काँग्रेसकडे कार्यकर्त्यांचं केडर नाही, फक्त ट्विट करायचं, टीव्ही माध्यमांमध्ये चर्चा करायची आणि एक फेक नरेटिव्ह निर्माण करायचा प्रयत्न राहुल गांधी सातत्यानं करतायत. याच्या आधी देखील काही वर्तमानपत्रामध्ये लेख लिहून कशा पद्धतीचे मतदार वाढले, कशा पद्धतीने महाराष्ट्रात पर्सेंटेज वाढवलं अशा पद्धतीचा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे. लाडकी बहीण असेल, शेतकरी असेल, या सर्व वर्गांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आणि खास करून महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून 2014 ते 2019 या काळामध्ये त्यांनी केलेलं काम हे सगळं बघितलं आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीला कौल दिला. मला वाटतं प्रामाणिकपणे आणि नम्रपणे काँग्रेसने हा कौल स्वीकारला पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपला पराभव झाला याची कारणं शोधून पुन्हा एकदा लोकांमध्ये गेलं पाहिजे. जेव्हा लोकसभेला आम्हाला महाराष्ट्रात फक्त 9 जागा मिळाल्या त्यावेळेला आम्ही ग्राउंडवर उतरलो, पराभवातून खचून गेलो नाही, तर आम्ही त्या पराभवातून शिकलो आणि पुन्हा एकदा जनजागृती करून लोकांमध्ये जाऊन लोकांना आपले मुद्दे पटवून सांगितले आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेनं भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला कौल दिला, तो आम्ही स्वीकारला. काँग्रेसला पराभूत केलं. काँग्रेसने हा पराभव स्वीकारावा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये बिहारच्या विधानसभा निवडणुका आहेत, त्या विधानसभा निवडणुकी लक्ष द्यावं, परंतु राहुल गांधी ते करताना दिसत नाहीत.
ठीक आहे,
त्यांना फक्त ट्विट करण्यामध्ये आणि चर्चा करण्यामध्ये रस दिसतोय.
ठीक आहे. हनुमंत पवारजी, नवनाथ बन यांचा म्हणण्याचा सार हे आहे की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत जो पराभव झाला तो तुम्ही अजून पचवू शकले नाहीये, त्याचं आत्मपरीक्षण करू शकले नाही आणि उलट निवडणूक आयोग, ईव्हीएम असल्या गोष्टींवरच तुम्ही बेसलेसली खापर फोडत आहात तुमच्या पराभवाचं.
सौरभजी, हा भारतीय जनता पक्षाचा विजय हा मतचोरीतून आलेला आहे, ह्याच्यावर आम्ही ठाम आहोत. ते खोटं आहे हे बीजेपीनं आणि निवडणूक आयोगानं सिद्ध करावं, हीच विनंती आहे आमची. आता नवनाथजींनी किती मोठी दिशाभूल केली बघा, आमचे बंधू आहेत ते, नम्रपणे मी लक्षात आणून देऊ इच्छितो. सीसीटीव्ही दिल्यानंतर गोपनीय मतदानाच्या कायद्याचा भंग होतो म्हणून ते देता येत नाही म्हणाले. जे 17 नंबर 17A फॉर्मचं रजिस्टर जे आहे त्याच्यात मतदान कोणत्या उमेदवाराला कुणी केलंय याची नोंद होत नसते. फक्त मतदार कोणता आला, त्याचं I card काय आहे, त्याचा पत्ता कुठे आहे आणि त्याची स्वाक्षरी असते. आणि ते माहिती अधिकारामध्ये न मागता सार्वजनिक करण्याचा कायदा आहे. तो कायदा नाही असा नाही, त्या कायद्याच्या सुद्धा पलीकडे जाऊन निवडणूक आयोग ही लपवाछपवी करतोय. त्यामुळे
नवनाथ बन उत्तर द्या हनुमंत पवारांच्या या मुद्द्याला.
बरोबर,
नवनाथ बन,
एखाद्या बूथवर हनुमानजी, एखाद्या बूथवर जर
गोपनीयतेचा भंग होणं आणि ती माहिती न देणं
हनुमानजी, नवनाथ बन यांच्याकडून उत्तर
100% भारतीय
यातला
घेऊयात आपण.
जनता पार्टीला, एखाद्या बूथवर 100% भारतीय जनता पार्टीला मतदान झालं आणि त्या तिथले सीसीटीव्ही एखाद्या राजकीय पक्षाच्या किंवा काँग्रेसच्या ताब्यात मिळाले तर त्या मतदारांना त्रास होऊ शकतो का नाही?
काहीही संबंध नाही.
आणि मुळामध्ये सीसीटीव्ही रेकॉर्डिंग किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं हे आपल्या निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्येच नाही आहे.
दिशाभूल आहे सौरभजी, तुम्ही माझं म्हणणं समजून घ्या. नवनाथजी तुम्ही खोटं बोलताय. नवनाथजी समजून घ्या मी काय म्हणतोय समजून घ्या.
निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्ये ऐका मी हनुमानजी, निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्ये सीसीटीव्ही किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग हे नाहीये. फक्त हे निवडणूक आयोग स्वतःच्या व्यवस्थापन सोयीसाठी व्यवस्था करते. त्यामुळे एखाद्या नागपूरच्या बूथवर 100% भारतीय जनता पार्टीला मतदान झालं असेल आणि तिथलं सीसीटीव्ही विरोधी पक्षाच्या किंवा काँग्रेसच्या ताब्यात आलं तर त्याचा त्रास होऊ शकतो, हे माझं मत नाहीये, हे निवडणूक आयोगानं लेखी पद्धतीनं सांगितलेलं आहे. परंतु आपल्याला निवडणूक आयोगाचं ऐकायचंच नाहीये. तुम्हाला
सौरभजी मला बोलू द्या,
ठीक आहे,
फक्त
खोटं
येस,
नेरेटिव्ह करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, याच्या पलीकडे काही नाहीये.
बोलतायत ते मला बोलू द्या विनंती.
ठीक आहे हनुमंतजी बोला.
सौरभजी, 17A register जे असतं ते रजिस्टर भारतीय निवडणूक प्रक्रियेमधला सगळ्यात कळीचा पुरावा असतो आणि ते प्रिझर्व्ह करून ठेवलं पाहिजे आणि ते सार्वजनिक केलं पाहिजे असा केंद्रीय निवडणूक आयोगाचा कायदा सांगतो. 17A register मध्ये मतदान कोणत्या चिन्हाला केलं, कोणत्या पक्षाला केलं याची कुठलीही नोंद नसते. 17A मध्ये फक्त आलेल्या मतदाराची आयडेंटिटी नोंदवलेली असते कायदेशीर.
ठीक आहे.
तो 17A form द्यायला निवडणूक आयोग का नाही म्हणतोय हा माझा आक्षेप होता, तो अजूनही त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
हनुमानजी, निवडणूक आयोग निवडणूक तुम्ही योग्य पद्धतीनं मागितलं तर निवडणूक आयोग तुम्हाला उत्तर देईल.
दुसरा काँग्रेस
राहिला प्रश्न मतदानाचा, तर आपला
भारतीय जनता पक्षानं पद्धत सांगायची आता आम्हाला, भारतीय जनता पक्षानं पद्धत सांगायची कोणती योग्य पद्धत आणि कोणती नाही.
हनुमानजी, कारण तुम्ही भारतीय जनता पार्टीला सांगावी लागते, कारण तुम्हाला ट्विट करण्यामध्ये इंटरेस्ट आहे.
शिष्टमंडळ केलं, कोर्टामध्ये गेलो, माहितीच्या अधिकारात गेलो, कोणती शिष्टमंडळाची पद्धत, कोणती पद्धत कळेल?
निवडणूक आयोगाने राहुल गांधीसाठी चर्चेला बोलवलंय, परंतु निवडणूक आयोगाच्या चर्चेला जाण्यासाठी राहुल गांधी तयार आहेत का नाहीत याबद्दल सांगायला तयार नाहीत.
रुमनं घेऊन यायचं का आता, दांडकी घेऊन यायचं का निवडणूक आयोगात, दगड दोन बंदुका घेऊन जायचं का आम्ही निवडणूक आयोगाकडे? चांगली पद्धत म्हणजे कोणती? दगड घेऊन जायची घालायला, बंदुकी घेऊन जायच्या निवडणूक आयोगाकडे?
निवडणूक आयोगाने राहुल गांधींना प्रश्नांची उत्तरं वेळोवेळी दिलेली आहेत.
माहितीच्या अधिकारात मागतोय, कोर्टामध्ये जातोय, निवडणूक आयोगाला शिष्टमंडळ देतोय, आम्ही लेख लिहितोय, भीतीची वेळ मागतोय.
ती उत्तरं देण्यासाठी तुम्हाला चर्चेसाठी बोलवलं देखील आहे, परंतु तुम्ही त्या चर्चेसाठी जायला तयार नाहीयेत.
ह्याच्यापेक्षा वेगळी कोणती पद्धत? ह्याच्यापेक्षा वेगळी कोणती पद्धत तुम्हाला अपेक्षित आहे?
वेळोवेळी उत्तर हनुमानजी तुम्हाला
बंदुका घेऊन जायच्या, दगड घेऊन जायचे, दोंडे घेऊन जायचे, मोर्चा घेऊन जायचं निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर?
हनुमानजी वेळोवेळी तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत.
योग्य पद्धत म्हणजे कोणती पद्धत?
निवडणूक आयोगाने चर्चेसाठी बोलवलेले आहे.
योग्य पद्धत म्हणजे कोणती पद्धत? भारतीय जनता पक्ष ठरवणार, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते ठरवणार योग्य पद्धत म्हणजे कोणती?
येणाऱ्या जून महिन्यामध्ये तुम्हाला चर्चेसाठी देखील बोलवली आहे, परंतु तुम्ही चर्चेला पण जायला तयार नाहीये.
न्यायालयात याचिका दाखल करणं, निवेदन देणं, शिष्टमंडळ घेऊन जाणं, लेख लिहिणं, पत्र लिहिणं, ही योग्य पद्धत नाही.
तुम्ही चर्चा करणार नाही, तुम्ही योग्य पद्धतीने आलेलं उत्तर स्वीकारणार नाहीत. अशा पद्धतीचा फेक नेरेटिव्ह तयार करण्याचं काम हनुमानजी पवार तुम्ही कृपया करू नका.
ही योग्य पद्धत नाही मागण्याची निवडणूक आयोगाला. 6 शिष्टमंडळ भेटलेले आहेत, 9 पत्र दिलेले आहेत, 7
ठीक आहे,
महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला सपशेल
याचिका आमच्या तिथं प्रलंबित आहेत. यापेक्षा वेगळी कोणती
ठीक आहे.
नाकारलेलं आहे.
पद्धत? यापेक्षा वेगळी कोणती पद्धत तुम्हाला अपेक्षित आहे नवनाथजी?
महाराष्ट्रातील जनता महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत आणि त्यांनी
कोणत्या पद्धतीनं मागितलं म्हणजे तुम्ही द्या?
ठीक आहे.
आपल्या
एवढं निवडणूक
भाजप आणि
मतदानातून भारतीय
आयोगाचं प्रवक्ते पण भाजप.
काँग्रेसमधल्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी काही कमी होणार नाही आहेत.
जनता
चर्चेची वेळ आपली संपत आलेली आहे, पण कुठल्याही कॉन्क्लुजनवर आपण आलेलो नाहीये. त्यामुळे शेवटची कमेंट आपण घेऊयात वैद्य सरांकडून, कारण त्यांचे काही मुद्दे हनुमंत पवारांनी खोडलेले होते. सर अगदी थोडक्यात.
मला फक्त पहिल्यांदा क्लिअर करायचं आहे की मगाशी जे हनुमंतजी म्हणाले ते सिलेक्शन पॅनल जे असतं त्याच्यामध्ये KM Joseph यांनी ते सिलेक्शन पॅनल अप्रूव्ह केलेलं आहे.
हम्म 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 हम्म
त्याच्यानंतर त्या सिलेक्शन पॅनलनी CEC ला त्याला मान्यता दिली.
हम्म
दुसरा भाग असा आहे की नवनाथजी जसं म्हणाले मगाशी की अनेक ठिकाणी जिथे मतं वाढली तिथे इतर पक्षांचे उमेदवार निवडून आले.
हम्म हा हम्म
त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीसांचा इथे विषय सुरू आहे. तर मी तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो की देवेंद्र फडणवीसांना मागच्या वर्षीच्या तुलनेत जवळजवळ 10,000 वोट्स कमी मिळाले.
हा हम्म
त्यांची वोटची टक्केवारी जी आहे ती घसरलेली आहे.
हम्म
ते फक्त 40,000 वोटनी लीडनी निवडून आलेले आहे. त्याच्यामुळे याच्यात हे दिसतं की जर असं काही गडबड किंवा अशी असली असती, म्हणजे मला कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून हे करायचं नाहीये, पण मला याच्यामध्ये एकच गोष्ट हे करायची आहे की ज्या ठिकाणी जेव्हा अशा प्रकारचे आरोप होतात, EVM वर आरोप झाले तेव्हा आपण पाहिलं की कर्नाटकमध्ये बहुसंख्येने काँग्रेस निवडून आलं, किंवा लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये किंवा ओव्हरऑलच ज्या पद्धतीचा पराभव अनेक ठिकाणी भाजपला स्वीकारावा लागला, तर तिथे देखील तेव्हा ईव्हीएम बद्दल कोणी म्हटलं नाही.
हम्म हम्म ठीक आहे.
साधारणपणे भाजप ज्या पद्धतीने यावेळेस जिंकली, नवनाथजी जसं म्हणाले की लोकसभा हरल्यानंतर देखील त्यांनी ज्या उमेदीने बाहेर येऊन ज्या पद्धतीने त्यांनी ती निवडणूक लढवली, आता लाडली बहीण वगैरे वगैरे हा इलेक्शनचा एक पार्ट असू शकतो, कारण प्रत्येकाला निवडणूक जिंकण्यासाठी जे काही सामदाम दंडभेद वापरावे लागत असतील ते त्यांनी केलेले आहे.
ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे. बरोबर. ठीक आहे.
पण कुठे या ठिकाणी असं आपल्याला दिसत नाही की या ठिकाणी कुठे इरेग्युलरिटीज आहे या सगळ्या वोटिंग पर्सेंटेज वाढण्यामध्ये.
ठीक आहे. बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
एवढंच मला सांगायचं.
महत्वाची माहिती तुम्ही पण दिली आहे सर. राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप होतच असतात, निवडणूक म्हटलं की आत्मपरीक्षण सुद्धा अपेक्षित असतं. राहुल गांधी यांच्याकडनं सुद्धा सातत्यानं निवडणूक आयोगाच्या सगळ्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत, गंभीर आरोप सुद्धा केले जात आहेत. त्यामुळे कुठल्याही लोकशाही देशामध्ये निवडणूक प्रक्रियेबद्दल संभ्रम निर्माण होता कामा नये. त्याचं स्पष्टीकरण आणि त्याची इंटिग्रिटी ही सुद्धा कायम ठेवण्याची जबाबदारी त्या संस्थांवर सुद्धा असते. त्याच्यामुळे हा संभ्रम कायम राहणार नाही याची काळजी सरकार आणि त्या संस्थांनी सुद्धा घेणं अपेक्षित आहे. धन्यवाद सर्व मान्यवरांचे, आपण या चर्चेत सहभागी झालात त्यासाठी.